Madhura, ऐक ना.
बोला की.
गणेश जयंती स्पेशल काय आहे की नाही?
आहे की.
पण काय?
मस्त महाप्रसादात किंवा भंडारात करतात ना तशी aloo sabji. Diwali झाली की पारायण किंवा सप्ताह आयोजले जातात आणि 7 दिवसांच्या कालावधीत गावोगावी ना महाप्रसाद भंडारा आयोजला जातो. याची धुरा गावातील काही कुटुंब किंवा मंडळ एकत्र घेतात. तर आता काय होतं ना, 1000 ते 10,000च्या संख्येत रोज महाप्रसाद आयोजला जातो. मग अशा वेळेस कांदा लसूण सर्रास वापरला जातो. मराठवाड्यात ज्या पद्धतीने भंडाऱ्याला ही भाजी केली जाते तीच पद्धत तुमच्यासोबत आज शेअर करते. तर याची जर सविस्तर रेसिपी हवी असेल ना, तर आपलं जे नवीन चॅनल आहे Madhurasrecipe Foodie, तिथे पोस्ट केली आहे. महाप्रसादातली किंवा भंडारातली aloo sabji किंवा आलूची भाजी सर्च करा, बघायला मिळेल. बरं, आपलं हे चॅनल Madhurasrecipe Marathi subscribe केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. आहा हा, टम्म फुगलेली पुरी आणि ही रसरशीत भाजी कमाल लागते. वा.